तुम्हाला पण लाडकी बहीण योजनेची eKYC करताना असा प्रकारचा एरर येत आहे, समजा हाय ट्रॅफिकचा किंवा आधार OTPचा, असं दोन तुम्हाला एरर येत असतील तर आजच्या व्हिडिओमध्ये मी दोन्ही याचं सोल्युशन देणार आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. यामध्ये मी सर्व प्रकारचे स्टेप बाय स्टेप सांगेन, ते स्टेपनी फॉलो करा. आता तुम्हाला नक्कीच तुमचं हे सोल्युशन सॉल्व्ह होणार आहे, हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. त्यामुळे तो फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण लाईक करा.
नाही तर त्याआधी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही ही वेबसाईट ओपन केल्यावरती तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहण्यास मिळेल. तुम्हाला आधी काय करायचं आहे, थ्री डॉट दिसते वरती, थ्री डॉटवर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला डिलीट ब्राउझर डाटा याच्यावर क्लिक करायचं आहे. आता तुम्ही म्हणता हे काय सांगतोय, तुम्ही स्टेप फॉलो करा, तुम्हाला सर्व प्रोसेस मी सांगतो आहे. आता इथं जायचं, इथं ऑल टाईमला सिलेक्ट करायचं आणि डिलीट डाटावर क्लिक करून टाकायचं. आता इथं तुमचा सर्व प्रकारचा डाटा डिलीट होऊन जाईल. आता हे पहा, डिलीट झाला. तुम्हाला इथून काय करायचं आहे, न्यू टॅब ओपन करायचा आहे. न्यू टॅब ओपन केल्यावरती आता तुमच्याकडे जर याची लाडकी बहीण योजनेची वेबसाईट नसेल तर आपल्या का डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी वेबसाईट दिलेली आहे, तिथून वेबसाईट कॉपी करून इथं पेस्ट करा आणि सर्च करा. आता सर्च केल्यावर तुम्हाला लाडकी बहीण योजनेची वेबसाईट तुमच्या पुढे येईल. 1 नंबरची वेबसाईट आहे, याच्यावर तुम्ही क्लिक करा. आता इथं तुम्ही क्लिक केल्यावरती थोडा लोड घेईल. आता हे पाहू शकता, इथं तुमची वेबसाईट ओपन झालेली आहे. आता हे तुम्ही याच्या इंटरफेसवर आल्यावर तुम्ही परत थ्री डॉटवर क्लिक करायचं आहे. इथं तुमचं जर डेस्कटॉप साईटला क्लिक नसेल तर तुम्ही डेस्कटॉपला टाकून घ्या. इथं टाकल्यावर तुमचे सर्व स्क्रीन एकदम लहान आहे, तुम्हाला दिसून जाईल. इथं क्लिक करून तुम्ही ते टाकू शकता. आता माझे आहे त्यामुळे मी काय टाकत नाही. आता इथं आलं तुम्हाला हे पहा, हे वर दिसत आहे मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana eKYC, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही क्लिक केल्यावरती थोडं इथं वेट करावं लागेल. इथं आल्यावर तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि इथे तुम्हाला कॅप्चर दिसत आहे, हे पहा, हे कॅप्चर तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. हे कॅप्चर टाकलं जर तुम्हाला कळत नसेल तर इथं तुम्ही रिप्लेस करून दुसरा कॅप्चर घेऊ शकता. आता इथे हे पहा, रिप्लेस केल्यावर तुम्हाला दुसरा कॅप्चर येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला खाली काय करायचं आहे, मी सहमत आहे याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता मी काय करतो, इथं आधार OTP टाकून घेतो. तुम्ही पण तुमचा आधार नंबर टाकून ते आधार नंबर टाकून घ्या आणि इथं OTP पाठवा याच्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. आता हे पहा, मी इथं माझा आधार नंबर इथं आधार नंबर टाकून घेतलेला आहे. आता हे तुम्हाला कॅप्चर टाकायचं आहे, मी कॅप्चर पण टाकून घेतो. हे कॅप्चर टाकल्यावरती तुम्हाला इथं मी सहमत आहे या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यावरती OTP पाठवा या ऑप्शनवर क्लिक करा. इथं OTP पाठवा, इथं थोडा वेट करावं लागेल तुम्हाला. हे थोडा वेट केल्यावर तुमच्या इथं OTP येऊन जाईल. जर तुम्हाला OTP आलाच नाही, बाय चान्स जर आलाच नाही, तर तुम्हाला एक काम करायचं आहे. ते काम काय, तुम्हाला रात्रीच्या समजा 11 किंवा 12च्या दरम्यान तुम्हाला वेबसाईट ओपन करायची आणि ही वेबसाईट तुम्ही ओपन केल्यावर तुम्हाला तेव्हा ही प्रोसेस एकदम स्टेप बाय स्टेप फॉलो करा.
आणि तुमचा आधार नंबर टाकून इथं OTP टाकून तुम्ही KYC करू शकता. जर तुम्हाला तरी थोडं काही अडचण आलं असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्याच्यावर आपण सोल्युशन नक्की देऊ. जर हा व्हिडिओ तुम्हाला जरा पण माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असेल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.